नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. येवला येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती 7000 क्विंटलची. कांद्याला भाव भेटला आहे किमान दर 700 रुपये, कमाल दर 2915 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये असे होते येवला येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.